हॅलो मित्रांनो तुमच्या मराठी दीग चॅनलवर स्वागत आहे मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार तर चला वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया फुल फॉर्म ऑफ डब्ल्यू सी डी डब्ल्यू सी डीमध्ये डब्ल्यू म्हणजे विमेन सी म्हणजे चाइल्ड आणि डी म्हणजे डेव्हलपमेंट होत आहे असे डब्ल्यू सी डी फॉर्म विमन एंड चाइल्ड डेवलपमेंट डिपार्टमेंट होता है WCD, सी डी डबल्यू सी डी मध्य डबल्यू मे विमेन सी मे चाइल्ड डी मे डेवलपमेंट होता है फुल फॉर्म विमन एंड चाइल्ड डेवलपमेंट डिपार्टमेंट होता है फ्रेंड्स व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू